मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शेंदूरजना खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेची उत्कृष्ट सजावट करण्यात आली आहे. शिक्षकांच्या आणि लोकसहभागातून शाळेचा पूर्ण कायापालट करण्यात आला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शेंदूरजना खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेची उत्कृष्ट सजावट आणि रंगरंगोटी करण्यात आली आहे. शिक्षकांच्या आणि लोकसहभागातून शाळेचा पूर्ण कायापालट करण्यात आला आहे. शाळेच्या भिंतीवर अभ्यासक्रमाची आकर्षक सजावट करण्यात आली असून प्लास्टिक मुक्त अभियानाबद्दल जनजागृती करण्यात आली आहे. स्वच्छता, तंबाखू मुक्त अभियान आणि परसबागेची निर्मिती याबाबत माहिती देण्यात आली आहे.
तर हे जे काही सजावट आपल्याला दिसते आहे, ही सजावट आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की हे आपल्याला इतकं मोठं काम करायचं आहे, तर आपला फंड नाही आहे, काय करायचं. तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण आपली वर्गणी आणि लोकवर्गणी करून गावाचा सहभाग घेऊन हे सगळं आपण करूया आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं आपण तुम्ही जे पाहताय हे सगळं या ठिकाणी तयार झालेलं आहे. माझ मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत शाळेमध्ये पूर्ण वर्ग सजावट, त्यानंतर तुम्हाला गांडूळ खत प्रकल्प निर्मिती, प्लॅस्टिक कचरा निर्मूलन, त्याच्यानंतर महावाचन चळवळ, अशा पद्धतीचे सगळं या ठिकाणी आम्ही एक त्या पार्टिसिपेट होतो त्या दृष्टीने सगळे प्रयत्न करत आहोत.